रॉयल जी पी एस, तुमचा मार्ग आमची जबाबदारी. जी पी एसचे फायदे: गाडी मोबाईलवर लाईव्ह ट्रॅक करता येते. गाडीचा स्पीड किती आहे ते समजते. गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईलवरून गाडी बंद करता येते. मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो. जी पी एसवर बारा महिन्यांची गॅरंटी. एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर. जी पी एसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते. स्कूल बस तसेच ट्रॅव्हल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील. जाणार नाही गाडी चोरीला, फक्त एक कॉल करा. अधिक माहितीसाठी संपर्क Mahesh Bhandare nine zero nine six seven five seven five double four, Ganesh Dhabekar double seven seven five eight nine seven zero seven three.
Chhatrapati संभाजीनगरमध्ये रविवारी सकाळी घडलेल्या एका धक्कादायक घटनेने परिसर हादरून गेलाय. नाईट ड्युटी करून घरी परतलेल्या एका मेहुण्याने आपल्या भावजीची लोखंडी पकडीने डोक्यात वार करून हत्या केली, तर पत्नीवरही जीवघेणा हल्ला केलाय. ही घटना रविवारी सकाळी साडेसहा ते सातच्या दरम्यान उस्मानापुरा परिसरात घडली. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून न्यायालयाने त्याला एकवीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली. या घटनेत संतोष खाजेकर यांचा मृत्यू झालाय, तर आरोपीचे नाव बळीराम जगधने असे आहे. या प्रकरणी मृत संतोष यांच्या मुलाने उस्मानापूर पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली असून या तक्रारीवरून खून आणि जीवघेणे हल्ला या कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी बळीराम रात्री नाईट ड्युटीवर गेल्यानंतर त्यांचे मेहुणे संतोष खाजेकर त्यांच्या घरी मुक्कामी गेले होते. पहाटे सुमारे साडेसहा वाजता बळीराम ड्युटीवरून अचानक घरी आले. त्यावेळी संतोष घरात असल्याचे पाहून ते घाबरले आणि टेबलाखाली लपले. मात्र बळीरामने त्यांना पाहताच संतापाने संतोषला बाहेर ओढून घेतले आणि लोखंडी पकडीने त्यांच्या डोक्यात जोरदार वार केलाय. घावामुळे संतोष गंभीर जखमी झाले आणि घटनास्थळीच कोसळले. इतक्यावर न थांबता आरोपी बळीरामने आपल्या पत्नीवरही हल्ला केला. रागाच्या भरात त्याने सायकल उचलून तिच्या डोक्यावर वार करून ठार मारण्याचा प्रयत्न केला. या हल्ल्यात ती जखमी झाली असून तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर आरोपीच्या पत्नीने तात्काळ आपल्या मुलाला फोन करून सर्व माहिती दिली. मुलगा घटनास्थळी धावत पोहोचला असता त्याने वडिलांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहिले. त्वरित पोलिसांना घटनेची माहिती देण्यात आली. घटनेची माहिती मिळताच उस्मानापुरा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संग्राम ताटे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल झाले. संतोष खाजेकर यांना तातडीने घाटी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासणीनंतर त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून लोखंडी पक्कड जप्त केली. प्राथमिक चौकशीतून समोर आलंय की आरोपी बळीरामला आपल्या घरी मेहुणे आढळल्याने संशय आणि राग अनावर झाला होता. त्यामुळे त्यांनी संतापाच्या भरात हा प्रकार घडवून आणला. पोलिसांनी आरोपीला तात्काळ अटक करून न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला एकवीस ऑक्टोबरपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.